नमस्कार, palghar times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कल्याण तालुक्यातील वाहोलीपाडा परिसरात बिबट्याची माजली आहे दहशत. कल्याण ग्रामीण मधील गोवेली गावाच्या जवळ असलेल्या वाहोलीपाडा, ठाकूरपाडा आणि परिसरात बिबट्या येत असल्यामुळे सध्या भीतीचे वातावरण पसरले आहे. वाहोलीपाडा गावातील सामाजिक कार्यकर्ते विशाल रोहणे यांना सदर बिबट्या काल वाहोलीपाडा गावाकडे जाणाऱ्या रस्त्यामध्ये रात्रीच्या वेळेला दिसला असल्याची बातमी आमचे साप्ताहिक मी ठाणेकर आणि मी ठाणेकर न्यूज चॅनलचे कल्याण प्रतिनिधी भरत दळवी यांना माहिती होताच त्यांनी वाहोलीपाडा गावात जाऊन इत्थंभूत माहिती गोळा केली, गावकऱ्यांशी चर्चा केली, संबंधित वन विभागाच्या अनेक अधिकाऱ्यांना संपर्क साधला, येथील सरपंच आणि नागरिकांशी संवाद साधला. गेले अनेक दिवस या भागात बिबट्या येत आहे. यावेळी मी ठाणेकरांशी बोलताना येथील सामाजिक कार्यकर्ते विशाल रोहणे यांनी वन विभाग प्रशासनाला विनंती केली की लवकरात लवकर पिंजरा लावून या बिबट्याला पकडावे. तसेच यावेळी जयश्री रोहणे, नारायण घरत, रुपेश चोरगे, दशरथ चोरगे यांनीही आपली प्रतिक्रिया दिली. संबंधित वन विभागाला बिबट्याला लवकरच जेरबंद करावे अशा आशयाचे पत्रही देण्यात आले आहे. मात्र अजूनही वन विभागाने याबाबत पाऊल उचललेले नाही असे यावेळी सांगण्यात आले. कोणताही धोका निर्माण होऊ नये म्हणून मी ठाणेकरचे प्रतिनिधी भरत दळवी यांनीही संबंधित प्रशासनाला लवकरात लवकर बिबट्याला पकडावे अशी विनंती केली आहे. गावातील काही ठिकाणी बिबट्या येऊन गेल्याची चिन्हे समोर आले आहेत. बिबट्याच्या पंजाचे ठसे हे बिबट्याच्या पंजाचे ठसेही आढळले आहेत. वन विभागाच्या माध्यमातून गावामध्ये खबरदारीचा उपाय म्हणून जनजागृती करण्यात आली आहे. संध्याकाळच्या वेळेला कोणीही गावकऱ्यांनी बाहेर पडू नये अशी खबरदारी घेण्यात आली आहे. लहान मुले यांनी बाहेर पडू नये अशी खबरदारी घेण्यात आली आहे. तेव्हा वन विभाग या बिबट्याला केव्हा जेरबंद करते आणि येथील गावकरी सुटकेचा निश्वास सोडतात असा प्रश्न निर्माण झाला आहे.
तुमच्या वावलीपाडा भागात बिबट्या आल्याची बातमी धडकलेली आहे. अ, अनेकांना तो दिसला. तुम्हाला कुठे दिसला?
आम्हाला दिसला, गावाच्या समोरच दिसला. आम्ही येत होतो गोवेलीवरून, रिक्षाच्या समोरून गेला.
हां.
मग त्याच्यामुळं थोडंसं लक्ष द्या एवढीच.
समोर दिसला का तुम्हाला?
हा हा, रिक्षाच्या समोरून गेला.
कुठे गेलेले तुम्ही?
आम्ही गोवेलीलाच गेलेलो दवाखान्यात, तिकडनं येताना दिसला समोरून.
हां हां.
की काय नाही, लक्ष द्या, मुलं आहेत आमची <laughs> छोटी छोटी.
आज कल्याण ग्रामीण भागातील वावलीपाडा गावात रात्री इथले सामाजिक कार्यकर्ते विशाल रोणे यांचा मला फोन आला का सर, मला समोर बिबट्या दिसला, मी घाबरलो आणि रात्री लगेच मी अ, संबंधित वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा तो जो व्हिडिओ आहे फार्म हाऊसवरचा तो पाठवला आणि आत्ताच मी ससाने साहेबांना फो सानप साहेबांना फोन केला, सकाळी गोरले साहेबांना फोन केला, त्याच्यानंतर आता रेंजर साहेबांना सुद्धा कॉन्टॅक्ट केला, पण कॉन्टॅक्ट काही झाला नाही. तर वावोलीपाडा आणि ठाकूरपाडा या भागामध्ये रात्रीच्या वेळेला बिबट्या येतो. या ठिकाणी वन विभागाची टीमसुद्धा आल्याची माहिती मला मिळाली आणि या गावामध्ये अत्यंत भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मी त्या संबंधित अनेक व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा टाकलेलं आहे. माझी भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीनं फॉरेस्ट डिपार्टमेंटला विनंती आहे की आपण लवकरात लवकर पावलं उचलावीत, जेणेकरून या भागातून बिबट्या निघून जाईल किंवा त्याला पिंजऱ्याचा वापर करून पकडावं. तसेच या गावातील सगळ्या गावकऱ्यांना माझी विनंती आहे का शक्यतो आपल्या गावात लहान मुलं आहेत, रात्रीच्या वेळेला शक्यतो बाहेर पडू नका. गावामध्ये काही ग्राम सुरक्षा दलाचे कार्यकर्ते असतील तर त्यांनी गावात रात्रभर जागरण करावं, तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सहकार्य करावं, जेणेकरून आपल्या भागातून लवकरात लवकर हा बिबट्या निघून जाईल आणि भीतीचं वातावरण सुद्धा दूर होईल. सोबत वावलीपाडा गावचे सामाजिक कार्यकर्ते विशाल रोणे आहे. आपल्या गावात बिबट्या आल्याची खबर सर्वत्र पसरलेली आहे. कसं वातावरण आहे गावात, तुम्हाला दिसला होता रात्री?
गावात खूप भीतीचं वातावरण आहे. आज जवळपास दहा पंधरा दिवस झाले वन विभागवाले येतात, निघून जातात. गावातल्या लोकांनी अर्ज पण दिलेला आहे कल्याणला ऑफिसला, पण अजून कोणी त्यावर हे घेतलेलं नाही.
हां,
तर फॉरेस्टचे लोक पण
फॉरेस्टचे लोक आलेले का?
येतात पण त्यांना दिसलं नाही अजून.
येतात जातात, पण अजून कोणी एवढं हे केलेलं नाही.
बिबट्या पकडणारी टीम?
आणि गावाजवळ आता भरपूर लोकांना दिसलेला आहे बिबट्या. तरी मी वन विभाग व फॉरेस्टवाल्यांना लव विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर या बिबट्याचे पकडण्याचे हे करावे.
हां, टीम आली होती का पकडायला बिबट्याला?
हं? हो, आली होती.
टीम आलेली?
आली.
काय सापडला का काय?
काय त्यांना दिसलं, पण ते अजून त्यांनी पिंजरा वगैरे काय लावला नाही पकडण्यासाठी.
नाही दिसलं नाही त्याला.
तुम्हाला रात्री दिसलेलं ना?
हा, रात्री मी कामावर जाताना रस्त्याला काकांची रिक्षा तिकडनं येत होती, मी इकडनं मध्येच तो बिबट्या होता.
कुठे? हां हां
तर तो गाडीचा उजेड आम्ही हॉर्न दिला तर तो गवतामध्ये पळाला.
हां हां
तर मी लगेच वन विभागवाल्यांना कॉल केला, ते आले. ते ते मला बोलतात का तुम्ही कल्याणला जाऊन तक्रार करा, हे करा. पण तक्रार केली तरी पण ते येतात कुठे?
हं, हं.
गावकऱ्यांचे सगळ्यांचे सह्या घेतल्यात, अर्ज कल्याणला पोचला आपला.
कुठे कुठे बिबट्या या भागात कुठं कुठे?
ह्या भागात म्हणजे वावोलीपाडा ते ठाकूरपाडा एवढ्याच परिसरात तो फिरतो.
गावची मीटिंग झाली?
गावची मीटिंग झालेली आहे आमची, दोन मीटिंग झालेत.
हां, आता वातावरण गावात कसं आहे?
तर आता सोमवारी आम्ही गाव गावात एकदम भीतीचं वातावरण आहे.
आता काय मागणी आहे तुमची फॉरेस्टला?
आमची एवढीच मागणी आहे की त्याला लवकरात लवकर पकडावे.